हाय फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं स्वाद रेसिपीमध्ये अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मटकीचे सांडगे कसे करायचे ते पाहणार आहोत. तर उन्हाळ्यामध्ये भाजीचं खूप शॉर्टेज असतं, तर हे वर्षभर आपल्याला भाजीसाठी उपयोगी पडतात. तर त्यासाठी मी इथं मटकीची डाळ 250 ग्रॅम घेतलेली आहे आणि थोडंसं एक तासभर मी तिला उन्हामध्ये वाळवून घेतली आणि त्याचं पीठ तयार करून घेतलं. तर पीठ तयार करत असताना आपल्याला रवाळ असं पीठ पाहिजे. जे आपलं रेग्युलरचं पीठ असतं ते खूप असं बारीक असतं, पण हे आपल्याला असा रवा लागला पाहिजे. तुम्ही गिरणीतून आणणार असाल तर त्यांना सांगायचं की सांडग्यासाठी आम्हाला पीठ दळून द्या, तर ते रवाळ असं पीठ आपल्याला दळून देतात. त्यानंतर या पिठामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर चवीपुरतं प्रथम मीठ घालायचं, त्यानंतर लाल तिखट घालायचं, म्हणजे बेडगी मिरची पावडर किंवा आपल्या घरात जे लाल तिखट असतं ते वापरायचं. जर तुम्ही हिरवी मिरची खाणार असाल तर लाल तिखट नाही वापरायचं, मग हिरवी मिरची बारीक करून घालायची. त्यानंतर अर्धा चमचाभर हळद घालायची आणि थोडंसं लाल तिखट घातलं आहे मी, आणि बेडगी मिरची पावडर जी घातली ती कलर छान येण्यासाठी घातलेली आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा चमचा जिरं घ्यायचं, त्यानंतर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि हे सर्व मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचं. पण हे बारीक करत असताना त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, ओबडधोबड असं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आणि हे जे वाटण आहे ते आता आपण पिठामध्ये मिक्स करूयात. आता पीठ मसाले सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं करून पाणी घालून या पिठाचा एक असा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा. प्रथमच जर तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आणखी कोणत्या प्रकारच्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडतील त्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरायचं नाही. जर तुमच्याकडे बाहेर भरपूर जागा असेल वाळत घालायला तर हे उन्हाळ काम करणं खूप सोपं जातं. तर मी ही फार कमी क्वांटिटीमध्ये दाखवत आहे, कारण मी गावी गेल्यानंतर मी सर्व पदार्थ तिकडूनच करून आणते. घट्टसर आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे, जास्त पातळही हे पीठ करायचं नाही आपल्याला.
आता आपलं छान असं हे पीठ मळून झालेलं आहे. मी 10 ते 15 मिनटं असंच हे बाजूला ठेवून दिलं होतं. त्यानंतर आपण ताटं घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपल्याला हे बाहेर वाळू घालायला सोपं पडतं. तर थोडंसं एक थेंबभर फक्त मी तेल घेतले आणि आपण ते ताटाला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपले सांडगे आहेत ते ताटाला चिटकणार नाहीत. आणि तेल नाही लावलं तरीसुद्धा चिटकत नाहीत आणि तेल लावलं तरीसुद्धा खराब वगैरे काही होत नाहीत, कारण एवढ्याशा तेलानं काहीही होत नाही. ज्यावेळेला आपण उन्हात ते वाळत घालतो त्यावेळेला ते तेल पूर्णपणे उडून गेलेलं असतं उन्हामुळे, त्यामुळे खराब होत नाहीत. सो तुम्ही बिंदास तेल त्याला लावू शकता, अगदी थेंबभर लावायचं आहे आपल्याला. आता मी दोन्ही ताटांना हे तेल व्यवस्थित लावून घेतलं आणि एक ओला कपडा करून तो पिठावरती ठेवला, जेणेकरून पीठ आहे ते त्याच्यावरती पापडी येऊ नये. आता त्यातला एक छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा, थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, अगदी बोट फक्त बुडवायचं पाण्यामध्ये, जास्त पीठ पातळही करायचं नाही. जे आपले सांडगे आहेत त्याला व्यवस्थित सांडग्याचा आकार आला पाहिजे, त्याला व्यवस्थित चारही बाजूने त्याला काटे दिसले पाहिजेत, म्हणजे छोटे छोटे असं त्याला सांडग्यावरती काटे दिसतात, म्हणजे त्याला असं त्रिकोणी चौकोनी असा आकार येतो. तर मी तुम्हाला दाखवते या पद्धतीने. तर हे सांडगे असे दिसले की मग दिसायलाही खूप छान दिसतात आणि या पद्धतीने आपण सांडगे केले की चवही खूप छान लागते. आणि ही अगदी पारंपरिक पद्धत आहे. तुम्ही खूप जास्त पातळ पीठ केलं तरीसुद्धा तुमच्या सांडग्याची टेस्ट आहे ती बदलते, त्यामुळे जास्तही पाणी घ्यायचं नाही. आणि ज्या वेळेला आपण पिठाचा गोळा घेतो त्यावेळेला तो हातामध्ये जास्तीत जास्त मळून घ्यायचा प्रयत्न करायचा, मऊ करायचं पीठ, ते एकजीव करायचं आणि फक्त एक बोट बुडवायचं पाण्यामध्ये. बघा तुमचे सांडगे इतके सुंदर होतात आणि टेस्टही खूप छान लागते. आणि एकसारखे सांडगे पाडायचा प्रयत्न करायचा, काही मोठा काही छोटा असं नाही करायचं. एकसारखं जर आपल्याला सांडगे पाडता आले तर दिसतानाही ते सुरेख दिसतं आपल्या डोळ्यांना, नेत्र तृप्त होतात आपले, असा एखादा पदार्थ छान दिसला की. आणि आता आपण याच पद्धतीने मी सर्व सांडगे पाडून घेते. आता आपले सर्व सांडगे व्यवस्थित पाडून झालेले आहेत. आता हे मी उन्हामध्ये एक दिवस व्यवस्थित वाळवून घेते आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही खूप छान सुरेख असा कलर आलाय आणि आपले हे मटकीचे सांडगे तयार झालेले आहेत. वर्षभर हे खराब होत नाही. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.